Welcome to back my channel. आज आपण शिकणार आहोत इंग्लिश ग्रामरमधील सर्वात वेटेज असणारा तसेच प्रत्येक एक्झाम एक्झाममध्ये विचारला जाणारा टॉपिकवर, तो म्हणजेच जेंडर. तर या टॉपिकमध्ये आपण सर्व काही डाऊट असेल ते क्लिअर होणार आहेत. जेंडर म्हणजेच काय, तो किती प्रकारचे टाईप ऑफ जेंडर म्हणजेच लिंगाचे किती प्रकार असतात, Masculine gender, feminine gender, common gender, neuter gender. तसेच आपण स्टेप बाय स्टेप त्याचे एक एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण ते समजून घेणार आहोत. तसेच काही त्याचे रूल्स आहेत ते सुद्धा आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकण्यास शिकायला भेटेल. तर चला वेळ न घालवता सुरू करूयात. तर सुरुवात आधी आपण स्पोकन इंग्लिश तसेच जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तयारी करतात अशा स्टुडंटसाठी आपण लेक्चर घेत असतो. तर तुम्हाला जर याच रिगार्डिंग जर ग्रामर, इंग्लिश ग्रामर तसेच स्पोकन इंग्लिश टॉपिक रिगार्डिंग जर लेक्चर पाहायचे असतील तर व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर चला तर वेळ न घालवता आजच्या टॉपिकला सुरुवात करूयात. तो म्हणजेच जेंडर. जेंडर म्हणजेच काय, तर मराठीत काय म्हटले जाते तर लिंग. लिंग. तर जेंडर म्हणजे काय म्हणजे आपण पाहूयात आधी. जेंडर म्हणजे it show the whether a noun denotes male, female, common or non living things. म्हणजे काय तर जेंडर म्हणजे एखाद्या नामाचा पुरुष, स्त्री किंवा दो दोन्ही किंवा निर्जीव वर्ग दाखवणारा प्रकार म्हणजेच काय तर जेंडर. म्हणजे जेंडर हा काय करतो तर प्रत्येक जातीला सांगणारा आहे तो शब्द असतो. उदाहरणार्थ पुरुष, स्त्री, जे काय समाजातील निर्जीव वस्तू, तर त्याच्यानुसार त्याचे काही प्रकार पडतात. तर ते आपण प्रकार कोणकोणते प्रकार पडतात ते पाहूयात. पहिला प्रकार कोणता आहे तर मॅस्क्युलिन जेंडर. कोणता? मॅस्क्युलिन जेंडर म्हणजेच पुल्लिंग. सेकंड कोणता आहे तर सेकंड कोणता आहे तर Feminine जेंडर म्हणजे स्त्रीलिंग. त्यानंतर तिसरा कोणता आहे तर Common जेंडर. Common जेंडर म्हणजेच उभयलिंगी. त्यानंतर चौथा क्रमांकाचा प्रकार आहे तो म्हणजेच न्यूटर जेंडर म्हणजेच नपुसक लिंगी. म्हणजे जेंडरचे किती प्रकार पडतात तर मुख्य चार प्रकार पडतात. तर ते आपण आता स्टेप बाय स्टेप पाहूयात.
तर सर्व सर्व सुरुवात सुरुवातीचा पहिला प्रकार तो म्हणजेच Masculine Gender म्हणजेच पुल्लिंगी. तर पुल्लिंगी तर कसा असतो, तर जे पुरुष किंवा नर या अर्थाने येतात, वाक्यामध्ये असो कायामध्ये असो, तर त्याला आपण Masculine Gender असे म्हणतो. त्याचे काही एक्झाम्पल पाहूयात म्हणजे आपल्याला समजून येईल. Like boy, boy, man, king, father, bull, sun, rooster, prince. हे कसे आहेत तर पुरुष जातीचे शब्द दाखवलेले आहेत, त्याच्यामुळे याला पुल्लिंग असे म्हटले जाते. तर मराठीत काही एक्झाम्पल म्हणजेच मुलगा, पुरुष, राजा, वडील, ते काही या शब्दाने दर्शवले जातात. त्यानंतर सेकंड नंबरचा जो प्रकार आहे तो म्हणजेच Feminine Gender. Feminine Gender म्हणजेच काय, तर जे की स्त्री या जातीचे किंवा मादी या अर्थाने येतात. वाक्यामध्ये स्त्रीलिंगी किंवा मादी या अर्थाने आलेले जे काही शब्द असतात त्याला आपण Feminine Gender असे म्हटले जाते. तर ते कसे ओळखले जाते, तर वाक्यामध्ये girl, woman, queen, mother, cow, daughter, hen, princess अशा प्रकारे जे काही इंग्लिशमध्ये Feminine जेंडरचे वर्ड येतात त्याला आपण Feminine असे म्हटले जाते. लाईक मराठीमध्ये मुलगी, स्त्री, राणी, आई इत्यादी. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे जेंडर आहे ते म्हणजेच कोणते, तर Common Gender, त्यालाच उभयलिंगी असे म्हटले जाते. उभयलिंगी म्हणजे काय, तर दोन्ही लिंगांना लागू होतात. दोन्ही लिंगाला कोणते, तर ते म्हणजेच Masculine तसेच Feminine, म्हणजेच पुरुष पुल्लिंगी किंवा स्त्रीलिंगी या दोन्हीला लागू होतात. लाईक पुरुष किंवा स्त्री कोणालाही ते चालतात. तशा आपण जेंडरला काय म्हटले जाते, तर Common Gender म्हटले जाते. तर त्याचे काय आपण एक्झाम्पल पाहूयात. Example like teacher, doctor, student, baby, cousin, friends, child, leader. हे काही जे शब्द आहेत ते दोन्ही यांना पुरुष पुरुष आणि स्त्री म्हणजेच पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी दोन्ही या लिंगामध्ये चालतात. लाईक टीचर हा शब्द स्त्रीलिंगीसाठी वापरला जातो, तसेच पुलिंगीसाठी पुलिंगीसाठी बी वापरला जातो. तसंच डॉक्टर, डॉक्टर कोणी बी असू शकतो. डॉक्टर असा डॉक्टर हा शब्दाला पुलिंगी किंवा स्त्रीलिंगी अशा प्रकारे काही ओळखता येते का? तर दोन्ही प्रकारे ओळखता येते. लाईक स्टुडंट, स्टुडंट कोणीही असू शकतो, मुलगी किंवा मुलगा असू शकतो. लाईक बेबी, बेबी हा कसा कॉमन वर्ड आहे, तो मुलाला सुद्धा वापरला जातो आणि मुलीला सुद्धा वापरला जातो. लाईक कझन, कझन म्हणजेच काय तर नातेवाईक. नातेवाईक हा कोणी असू शकतो, पुरुष असू शकते किंवा स्त्री असू शकते. फ्रेंड्स, फ्रेंड्स सुद्धा कोणी असू शकतो, मुलगा किंवा मुलगी असू शकते. तर दोन्ही सुद्धा दोन्ही दोन्हीसाठी सुद्धा वापरला जातो. त्यानंतर चिल्ड, चिल्ड म्हणजेच चिल्ड म्हणजेच मुलगा म्हणजेच मुले. त्यानंतर लीडर, लीडर कोणीही असू शकतो, पुरुष किंवा स्त्री. तर अशा दोन्ही जेंडरला सांगता येणारा शब्द त्यालाच आपण कॉमन जेंडर असे म्हटले जाते. त्यानंतर मराठीत काही त्याचे एक्झाम्पल आहेत, लाईक शिक्षक, शिक्षिका, डॉक्टर, विद्यार्थिनी, बाळ, मैत्रीण, हे काय त्याचे मराठीतील एक्झाम्पल आहेत, म्हणजे तुम्हाला कळून येईल. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचे जेंडर आहे तो म्हणजेच न्यूट्रल जेंडर. न्यूट्रल जेंडर म्हणजे काय तर नपुसक लिंग. नपुसक लिंग जेंडर कसे असते तर निर्जीव वस्तू, प्राणी नसलेले, भावना, स्थान इत्यादीसाठी आपण न्यूट्रल जेंडर वापरतो. न्यूट्रल जेंडर म्हणजे काय, ज्या काही आपल्या पृथ्वीवरील ज्या काही जेवढ्या निर्जीव वस्तू असतात त्या कोणत्या जेंडरमध्ये येतात ते तुम्ही लक्षात ठेवा, न्यूट्रल जेंडरमध्ये येतात. त्यानंतर जे की प्राणी नसलेली, म्हणजे प्राणी नसलेले जे काही शब्द असतात ते सुद्धा न्यूट्रल जेंडरमध्ये येतात. त्यानंतर भावना, ज्या काही आपल्या भावना व्यक्त करणारे जे शब्द असतात ते कोणत्या जेंडरमध्ये येतात तर इथून तुम्ही लक्षात ठेवा, न्यूट्रल जेंडरमध्ये येतात. त्यानंतर स्थान म्हणजेच कोणतेही स्थानाचे नाव असेल ते सांगणारा जो शब्द असेल तो कोणत्या कोणत्या जेंडरमध्ये येतो तर न्यूटर जेंडरमध्ये येतो. तर आता आपल्याला इथून इथं क्लिअर झाले पाहिजे. निर्जीव वस्तू, प्राणी, भावना, स्थान जे काही शब्द आहेत त्या न्यूटर जेंडरमध्ये येतात. लाईक आपण त्याचे काही एक्झाम्पल पाहूयात. Like table, chair, pen, car, book, city, school, love, water. Table काय येते? एक निर्जीव वस्तू आहे. त्याच्यामुळे ते कोणत्या जेंडरमध्ये येते तर न्यूटर जेंडरमध्ये. Chair, pen, car, book, city, school हे काय तर निर्जीव वस्तूचे नाव आहेत. हे आपल्याला शब्दाशः ओळखू आलं पाहिजे. त्यानंतर दुस दुसरा कोणता वर्ड आहे तर कोणता वर्ड आहे तर लव. लव हा कसा शब्द आहे तर भावना दाखवणारा शब्द आहे. लाईक वॉटर. वॉटर हे काय आहे तर वॉटर सुद्धा सुद्धा काय आहे तर न्यूटर जेंडरमध्ये येते. लाईक आपण काही मराठीचे एक्झाम्पल पाहूयात. लाईक टेबल, खुर्ची, पेन, कार, पुस्तक, शहर हे जे काही निर्जीव वस्तू, प्राणी नसलेले किंवा भावना या स्थान इत्यादीसाठी आपण हे शब्द <clears throat> वापरतो, जे काही न्यूटर जेंडरमध्ये येतात. तर अशा प्रकारे आपण जेंडरचे चारही प्रकार पाहिले. पहिला प्रकार कोणता होता तर मॅस्क्युलिन जेंडर, तो म्हणजेच पुल्लिंगी. त्यानंतर दुसरा कोणता पाहिला तर Feminine जेंडर, Feminine जेंडर. त्यानंतर थर्ड कोणता पाहिलं तर Common जेंडर. Common जेंडर म्हणजे काय तर दोघांनाही ते वापरता येते, म्हणजेच पुल्लिंग किंवा स्त्रीलिंग. त्यानंतर तिसरा शब्द कोणता पाहिला तर Common जेंडर म्हणजेच उभयलिंगी. तर चौथा कोणता पाहिला तर आपण न्यूट्रल जेंडर म्हणजेच नपुसकलिंग, जे काय पुल्लिंगी नाही आणि स्त्रीलिंग नाही असं जेंडर. यानंतर आपण मिसिल जे काय मॅस्क्युलिनचे Feminine बनवायचे काही रूल असतात, म्हणजेच पुल्लिंगीचे स्त्रीलिंग म्हणजे रूपांतर कर करता ज्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये करतो त्यावेळेस काही पर्टिक्युलर रूल्स असतात, ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात.
पहिला रूल्स तो कोणता आहे तर पहा, by adding E double S. By adding E double S म्हणजेच एखाद्या पुल्लिंग शब्दाचे आपल्याला स्त्रीलिंग करायचे असेल इंग्लिशमधील तर वाक्याच्या शेवटी ई डबल एस हा प्रत्यय लावावा लागतो. त्यावेळेस तो शब्द काय असतो पुल्लिंगचा स्त्रीलिंगी होतो. काय लावावे लागते तर लक्षात ठेवा, काय लावावे लागते तर E double S. Like example पहा, मॅस्क्युलाइन. मॅस्क्युलाइन म्हणजेच पुल्लिंग. तर फिमेल त्याच्यासाठी त्यामध्ये आपण मॅस्क्युलाइनचे Feminine कसे करतो एक्झाम्पल दिलेले ते आपण. पहिला वर्ड कोणता आहे तर ऍक्टर. ऍक्टर म्हणजेच अभिनेता, म्हणजे अभिनेता. तर त्याला आपण त्याचे स्त्रीलिंग करायचे आहे म्हणजेच ऍक्ट्रेस. तर ऍक्टर या शब्दाला ई डबल एस प्रत्यय लागला. त्याचं ऍक्टरचं काय झालं ऍक्ट्रेस. ऍक्ट्रेस म्हणजेच अभिनेत्री. तर कोणता प्रत्यय लागलेला आहे तर ई एस प्रत्यय. सेकंड नंबरचा वर्ड पाहूयात, वेटर. वेटर सुद्धा, वेटर हा कोणता आहे तर पुल्लिंगी. तर त्याचे स्त्रीलिंगी स्त्रीलिंगी करण्यासाठी काय लागेल प्रत्यय ई एस. तर काय होईल तर वेटरलेस. काय होईल तर वेटरलेस. थर्ड क्रमांकाचा वर्ड आहे प्रिन्स. प्रिन्स म्हणजेच राजा. तर याचे स्त्रीलिंगी करण्यासाठी काय होईल तर ई एस ई डबल एस प्रत्यय लागेल तर काय होईल तर स्त्रीलिंगी प्रिन्सेस. काय होईल प्रिन्सेस. त्या नंबरचा चौथ्या क्रमांकाचा शब्द येतो म्हणजे होस्ट. होस्टचा काय होईल तर होस्टेस. काय होईल तर होस्टेस. स्त्रीलिंगी स्त्रीलिंगी काय होईल तर होस्टेस. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा रूल आहे by changing the word entirely. दुसरा रूल काय सांगतो तर काय सांगतो तर by changing the word entirely म्हणजेच ज्यावेळेस पुल्लिंगी शब्द असतो त्याचे स्त्रीलिंगी रूप स्त्रीलिंगीमध्ये रूपांतर करण्यावेळेस त्याचा पूर्ण शब्दच चेंज होतो. लाईक आपण एक्झाम्पल पाहूयात. लाईक मॅन हा शब्द कसा आहे तर मॅन म्हणजेच माणूस. स्त्री, त्याचं स्त्रीलिंगी करण्यासाठी काय शब्द होईल तर वुमन. म्हणजे इथं काय व्हायला तर पूर्ण वर्डच काय व्हायला तर चेंज व्हायला. तर शेवटी काय प्रत्यय काय लागत आहे का इथे? नाही. इथे काय व्हायला तर पूर्ण वर्डच चेंज आहे. मॅनचं स्त्रीलिंगी काय होईल तर Feminine काय होईल तर वुमन. सेकंड आहे बॉय. बॉय म्हणजेच मुलगा, त्याची स्त्रीलिंगी काय होईल तर गर्ल. त्यानंतर ब्रदर, ब्रदरचं काय होईल तर सिस्टर. त्यानंतर हजबंड, हजबंडचं काय होईल तर वाईफ. हजबंडचं काय होईल तर वाईफ. त्यानंतर किंग, किंगचं काय होईल तर किंग म्हणजे राजा. किंगचं काय होईल तर किंगचं काय होईल तर क्वीन. त्यानंतर सर, सरचं काय होईल तर मॅडम. म्हणजे इथं दुसरा रूल्स काय सांगतो जेंडरचा तर म्हणजेच मॅस्क्युलिनची Feminine Feminine म्हणजे करण्यासाठी तर ज्यावेळेस पुल्लिंगीचे स्त्रीलिंगी आपण करतो तर पूर्ण वर्ड चेंज हो होतो इथे. तर यानंतर आपण थर्ड क्रमांकाचा रूल पाहूयात. तर थर्ड क्रमांकाचा रूल रूल काय सांगतो तर prefixing or changing the part before the word. By prefixing or changing the part before the word म्हणजेच आपण जे जे काय वाक्यातील शब्द आहे तो चेंज करण्याच्या अगोदरच वर्ड काय होतो तर चेंज होऊन जातो. लाईक एक्झाम्पल काय सांगतो तर he got. आता he got हा शब्द आहे, इथं काय सांगतो तर इथे कसे चेंज होते तर पुल्लिंगीचे स्त्रीलिंग करण्यासाठी आपला रूल्स काय सांगतो, changing the part before the word. तर इथं he got, तर आपल्याला या शब्दाची स्त्रीलिंगी करायची असेल तर जो काय बिफोर आलेला शब्द असतो, आता इथं बिफोर आलेला शब्द कोणता आहे तर सुरुवातीचा ही, he got. तर याचं स्त्रीलिंगी करायचे असेल तर इथं जो काही वाक्यातील प्रोनाऊन आलेले असते तर हिचं फुल स्त्रीलिंग करण्यासाठी काय होतं शी. इथं काय होईल तर ही गॉटचं शी गॉट. त्यानंतर ही बेअर, ही बियर याचे कसे तसेच होईल, काय होईल तर स्त्रीलिंगी शी बियर. त्यानंतर थर्ड क्रमांकाचे पिकॉक, पिकॉक म्हणजेच मोर, तर स्त्रीलिंगी काय होईल तर पिहेन, काय होईल तर पिहेन.
अशा प्रकारे आपण तिसऱ्या क्रमांकाचा रूल पाहिला. यानंतर चौथा रूल्स काय सांगतो ते पाहूयात. बाय चेंज, तर चौथा रूल काय सांगतो तर जो काही शब्द असतो त्याचे पुल्लिंगीचे स्त्रीलिंगीमध्ये करताना जो काही वाक्याच्या एंडिंग प्रत्यय लागतो शेवटी तो ई आर किंवा आर I x हा प्रत्यय लागतो. हे काय हे जुने शब्द आहेत पण जे एक्झाममध्ये विचारले जातात, तर आपल्याला लक्षात असणे माहिती महत्त्वाचे आहे. एक्झाम्पल पाहूयात आपण. पहिला एक्झिक्युटर, काय तर एक्झिक्युटर. तर आपल्या हे जर स्त्रीलिंगी करायचे असेल तर काय होईल तर एक्झिस्ट्रिक्स, एक्झोस्ट्रिक्स काय होईल एक्झोस्ट्रिक्स, म्हणजेच कोणता प्रत्यय लागतो शेवटी तर R I X, R I X हा प्रत्यय लागत आहे. कशासाठी तर पुल्लिंगीचे स्त्रीलिंगीमध्ये करण्यासाठी. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल आहे ॲडमिनिस्ट्रेटर. जो काही हा ॲडमिनिस्ट्रेटर शब्द आहे तो कोणता आहे तर पुल्लिंग आहे. तर याचे स्त्रीलिंगी करताना जो काय वाक्य वर्डच्या शेवटी आर I x हा प्रिफिक्स लागतो. तर ॲडमिनिस्ट्रेशन ॲडमिनिस्ट्रेटरचा स्त्रीलिंगी काय होईल तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काय होईल तर ॲडमिनिस्ट्रेटिक्स काय होईल ॲडमिनिस्ट्रेटिक्स. तर हेही लक्षात ठेवा. यानंतर यानंतर पाचव्या क्रमांकाचा रूल्स आहे तो काय सांगतो तर पुल्लिंगीच्या स्त्रीलिंगीमध्ये करण्यावेळेस म्हणजेच मॅस्क्युलिनचे फेमिलिनमध्ये तर adding I N E A किंवा T R I X tricks, म्हणजेच ज्यावेळेस पुल्लिंगीचे स्त्रीलिंगीमध्ये करायचे असते त्यावेळेस हे प्रत्यय लागले, हे प्रत्यय लावून ते केले जातात. कोणते I N E A tricks. एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊयात. पहिला वर्ड काय तर हिरो. तर ह्याचं स्त्रीलिंगी काय होईल तर हिरोईन. हिरोचं काय होतं तर हिरोईन. हा सगळ्याच्याच ऐकण्यातील वर्ड आहे, तो सगळ्यालाच माहीत असेल. हिरो हिरोईन आपण म्हणतो ना मूव्हीमध्ये हिरो आणि हिरोईन असते. हिरो काय तर पुल्लिंगी आणि हिरोईन काय तर स्त्रीलिंगी. तर हिरोचं हिरोईन हा पुल्लिंगी करताना कोणता प्रत्यय लागला शेवटी तर I N E हा प्रत्यय लागलेला आहे. I N E हा प्रत्यय लागून पुल्लिंगीचे स्त्रीलिंगीचे कन्वर्ट झाले आहे. सेकंड एक्झाम्पल आहे सीझर. सीझरचं काय होईल तर सिझरनिया. इथे कोणते प्रत्यय लागलेला आहे तर ए हा प्रत्यय लागलेला आहे. त्यानं त्या त्यानंतर कोणतं त्यानंतरचे एक्झाम्पल पाहूयात.
टेस्टर. कोणते येतं तर टेस्टाटर. तर याला टेस्टाट्रिक्स काय होईल तर टेस्टाट्रिक्स. इथे कोणता प्रत्यय लागला आहे तर स्त्रीलिंग करण्यासाठी ट्रिक्स हा प्रत्यय लागलेला आहे. यानंतर काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत आणि टिप्स ज्या की तुम्हाला लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचे आहे. एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण ते काही समजून घ्या. या ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्हाला जे काय परीक्षेमध्ये असणारे डाऊट ते क्लिअर होऊन जातील, म्हणजे काय समजायला. ह्या जर हे जर तुम्हाला ट्रिक्स जर लक्षात जर आल्या तर तुम्हाला या टिप्सनुसार तुम्हाला तिथला वर्ड्स ओळखता येईल. चला पहिले टिप्स काय आहे तर काय त्याचे सगळे सजीव सगळे सजीव हे मॅस्क्युलाइन किंवा Feminine असतात. म्हणजे जेवढे काही ह्या पृथ्वी तलावर या अर्थवर सजीव आहे ते कसे जर मॅस्क्युलाइन आणि Feminine मोडले जातात या जेंडरमध्ये. त्यानंतर सेकंड काय तर निर्जीव वस्तू, म्हणजे या अर्थवर जेवढ्या काही निर्जीव वस्तू आहेत त्या न्यूट्रल जेंडरमध्ये मोडले जातात. कोणत्या जेंडरमध्ये मोडले जातात तर न्यूट्रल जेंडरमध्ये. दुसरं टी दुसरं झाले. तिसरा व्यवसाय, जे काही व्यवसाय रिलेटेड जे काही वर्ड्स असतील ते कोणत्या जेंडरमध्ये येतात तर Common जेंडरमध्ये. अशा प्रकारे आपले पहिले टिप्स काही लक्षात ठेवली ठेवा. त्यानंतर सेकंड टिप्स आहे सगळे प्राणी काय तर सगळे प्राणी is equal to gender पाहून ओळखले जाते. सगळे प्राणी काय तर जेंडर पाहून ओळखले जातात. म्हणजे जेवढे काय सजीव आहेत आणि जेवढे काय प्राणी असतात त्याचं जेंडर पाहून आपण ते ओळखले जातात. Like bird, cow, horse, mare. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची टीप आहे ती म्हणजेच काय सांगते तिसऱ्या क्रमांकाची टिप्स तर ऑक्युपेशन. ऑक्युपेशन म्हणजेच जो काय आपला व्यवसाय असतो. ऑक्युपेशन म्हणजेच व्यवसाय, धंदा. त्यामध्ये आपली लाईक टीचर, डॉक्टर, जे काय आपली फील्ड असते ते शब्द कोणत्या ह्याच्यामध्ये ओळखले जातात तर ते कसे असतात तर जेंडर फ्री असतात, त्याला कोणते जेंडर नसते, हे लक्षात ठेवा. तिसरी टिप्स. चौथी टिप्स काय आहे तर चाइल्ड, इन्फंट, बेबी हे नेहमी कसे तर Common जेंडरमध्ये मोडले जातात. म्हणजे हे कसे कोणत्यामध्ये मोडले जातात तर कॉमनमध्ये.
अशा प्रकारे या चार टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, tip one, tip two, tip three आणि टिप फोर. म्हणजे या टिप्स जर माहीत असेल तर तुम्हाला शब्द पाहताच तुम्हाला ते पहिला प्रश्न त्याचे उत्तर क्लिक होऊन जाते, ते कोणत्या जेंडरमध्ये मोडले जाते. अशा प्रकारे आपण जेंडर या टॉपिकमध्ये जे काय जेंडर म्हणजे काय, तसेच त्याचे किती प्रकार पडतात, like masculine, feminine, common gender तसेच न्यूटर जेंडर, हे चार प्रमुख प्रकार पडतात. ते प्रत्येक एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेतले आहे. तर मला आशा आहे, तुम्हाला आशा असेल की तुम्हाला ह्या चांगल्या प्रकारे समजलं असेल आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावर आपण उत्तर देऊ. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मलाही त्याच नंतरच्या व्हिडिओसाठी मोटिवेशन भेटते. जर तुम्हाला हा जेंडर टॉपिक खूप चांगला समजला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि पुढील लेक्चरसाठी सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही जर आता सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन ऑन होऊन जाईल. आपण स्पोकन इंग्लिश तसेच कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी बेस्ट कंटेंट इथेच तुम्हाला भेटले जाईल. आपण दोनही स्पोकन तसेच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या दोन्हीला धरून आपण जे काही आपल्या चॅनलवर लेक्चर बनवत असतो, त्यामुळे दोन्ही स्टुडंटला हा महत्त्वाचे लेक्चर असतात. तर चला तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.